नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यातल्या संघर्षाची. या विषयावर आपण अनेकदा चर्चा केली आहे, पण नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या निमित्ताने या महायुतीतल्या दोन पक्षांचं नातं पराकोटीचं बिघडलं आहे. मला असं वाटतं की हा संघर्ष इथेच थांबणार नाही. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे पाय कापायला भाजपनं सुरुवात केली आहे आणि ते केवळ देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादाने नाही, तर अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने सुरुवात केली आहे असं मानायला वाव आहे. यापुढे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कमीत कमी महत्त्व भारतीय जनता पक्ष देईल. भाजपला त्यांची आता गरज नाही. महापालिका निवडणुकीपर्यंत ते युतीत राहतील. युती इतक्या लवकर तुटेल असं मला अजिबात वाटत नाही. पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला त्यांची जागा दाखवून द्यायला भाजपने हे सरकार बनवल्यापासूनच सुरुवात केली आणि प्रत्येक संधी साधली. एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्री नाही आहेत हे देवेंद्र फडणवीसांनी वारंवार दाखवून दिलं. त्यांच्या नगरविकास खात्याचे अधिकार कमी केले, त्यांना हवे ते सचिवसुद्धा, खाजगी सचिवसुद्धा दिले नाहीत. त्यांच्या मंत्र्यांना नाराज केलं, मंत्र्यांना पुरेसा निधी दिला नाही. आता नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकाच्या निमित्ताने हे जे प्रकरण आहे ते फारच चिघळलं आहे असं म्हणायला वाव आहे. काल कॅबिनेटची मीटिंग होती. कॅबिनेटच्या मीटिंगला देवेंद्र फडणवीस हजर होते, अजित पवार हजर होते, एकनाथ शिंदे हजर होते. पण मंत्रिमंडळातला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचा एकही मंत्री हजर नव्हता. लक्षात घ्या, अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीवर, मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यांनी बहिष्कार टाकून आपला निषेध व्यक्त केलेला आहे. आता तुम्ही जर शिवसेनेच्या प्रवक्त्यांना विचारलं त्याबाबत तर ते बहिष्कार हा शब्द वापरणार नाहीत. ते असं म्हणतील की नाही नाही, आम्ही बहिष्कार टाकला नाही, आम्ही फक्त मंत्रिमंडळाच्या बैठकीला गैरहजर होतो. पण हा एक प्रकारे अनऑफिशियल बहिष्कारच होता हे लक्षात घेतलं पाहिजे.
या कॅबिनेटच्या बैठकीवर एकनाथ शिंदे यांच्या संमतीने, लक्षात घ्या, एकनाथ शिंदे यांची संमती होती याला. याचं कारण कॅबिनेटच्या बैठकीपूर्वी शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांची एक प्री कॅबिनेट बैठक झाली, जी नेहमी होत असते प्रत्येक महायुतीतल्या पक्षाची, त्याप्रमाणे ती झाली. आणि या प्री कॅबिनेट बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांनी आपल्या मनातलं जे गाऱ्हाणं आहे, आपल्या जे व्यथा आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या पुढे मांडल्या आणि कॅबिनेटच्या बैठकीला आम्ही गैरहजर राहणार आहोत असं सांगितलं. एकनाथ शिंदे यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या संमतीने त्यांनी कॅबिनेटच्या बैठकीवर बहिष्कार टाकला असं मी मानतो. कोण कोण मंत्री गैरहजर होते नावं बघा, सगळे सिनियर मंत्री आहेत, ज्येष्ठ मंत्री आहेत. उदय सामंत, प्रताप सरनाईक, दादा भुसे, संजय शिरसाट, प्रकाश आबिटकर, भारत गोगावले, शंभूराज देसाई आणि गुलाबराव पाटील. शिंदे यांचे सर्व जवळचे सहकारी कालच्या कॅबिनेट बैठकीला गैरहजर होते. काय म्हणणं होतं या सगळ्या शिंदेंच्या सहकाऱ्यांचं, शिंदेंच्या शिलेदारांचं, जे शिंदे मांडू शकत नव्हते आणि ह्यांना मांडायचं होतं? शिंदे यांना देवेंद्र फडणवीसांची वितुष्ट घ्यायचं नाही, त्यामुळे ते बैठकीला हजर राहिले, मात्र मंत्र्यांना गैरहजर राहायला किंवा बहिष्कार टाकायला त्यांनी परवानगी दिली. या सगळ्यांचं एक कॉमन दुःख आहे, ते म्हणजे भारतीय जनता पक्ष आता डोईजड होतो आहे. सरकार बनल्यापासूनच शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा अपमान भाजपने, देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे, हे वारंवार खाजगीमध्ये बोलून दाखवलं आहे या सगळ्या मंत्र्यांनी, शिंदेंच्या सहकाऱ्यांनी. पण आता तर भारतीय जनता पक्षाने या नगरपालिका किंवा नगरपंचायत निवडणुकाच्या निमित्ताने शिंदे यांच्या शिवसेनेतूनच फोडाफोडी सुरू केली आहे आणि भाजपचं पहिलं टार्गेट आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्हा हा शिंदे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. या बालेकिल्ल्यातूनच त्यांनी भाजपने, विशेषतः भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला दणका द्यायला सुरुवात केलेली नाही. आपल्याला माहिती आहे रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीचे आमदार आहेत, डोंबिवलीचे रहिवासी आहेत, अनेक वर्ष तिथे राजकारण करतायत. आधी थोडा इतिहास लक्षात घेऊया की आधी हा जो मतदारसंघ जेव्हा ठाणे डोंबिवली मतदारसंघ होता तेव्हा तो भारतीय जनता पक्षाकडे होता.
माझ्या स्मरणाप्रमाणे 1989च्या निवडणुकीमध्ये भाजपकडचा हा मतदारसंघ आनंद दिघे यांच्या आग्रहामुळे शिवसेनेकडे गेला आणि येथून शिवसेनेचा खासदार निवडून येऊ लागला. त्याआधी राम कापसे हे भाजपचे खासदार होते. इथून बाळासाहेब ठाकरे यांनी प्रमोद महाजन यांच्याकडे शब्द टाकला की हा मतदारसंघ जो आहे त्यामध्ये शिवसेनेचं प्राबल्य वाढतंय, त्यामुळे आता आमचा इथला इथे खासदार निवडून येऊ दे. प्रमोद महाजन बाळासाहेब ठाकरेंना नाही म्हणणं शक्यच नव्हतं. त्यांनी हा मतदारसंघ भाजपकडून शिवसेनेकडे सोपवला आणि इथून प्रकाश परांजपे निवडून यायला लागले, जे अनेक वेळा खासदार झाले. हा इतिहास जो आहे तो भाजपच्या मनामध्ये रुतलेला आहे, हे लक्षात घ्या. भाजपचं हे दुःख आहे की आपला एक मतदारसंघ जिथे आपण प्रबळ होतो तो मतदारसंघ शिवसेनेने इतक्या वर्षांपूर्वी पळवलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, 2025 चालू आहे, मी तुम्हाला 1989ची गोष्ट सांगतोय, म्हणजे 25 ने 10, 35 ने 1, 36 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. भाजप ही जखम कधीही विसरलेली नाही. त्यामुळे आता ठाणे जिल्ह्यातच शिंदे यांच्या शिवसेनेवर हल्ला करायचा हे भाजपने ठरवलेलं आहे. शिंदे महायुतीमध्ये आहे याची जाणीव भाजपला आहे, पण आता शिंदेंची गरज संपली आहे. त्यामुळे आता 2029च्या निवडणुकांच्या दिशेने आपण वाटचाल सुरू करायला पाहिजे. त्या निवडणुका आपण 100% भाजप या घोषणेवर लढवणार आहोत, हे अमित शहांचे शब्द भाजपच्या सर्व नेत्यांच्या लक्षात आहेत. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना जणू तसा आदेशच आहे. त्यामुळे डोंबिवलीतूनच या फोडाफोडीला सुरुवात रवींद्र चव्हाणांनी केलेली आहे. डोंबिवलीमध्ये दीपेश म्हात्रे यांना रवींद्र चव्हाणांनी भाजपमध्ये घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल तर दीपेश म्हात्रे हे शिंदे यांच्या मुलाचे म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय होते. काही काळ ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेले होते, पण मुळात ते तिथले नाहीच, ते होते शिंदेंचे निकटवर्तीय, श्रीकांत शिंदेचे निकटवर्तीय. त्यांना आता रवींद्र चव्हाणांनी फोडून भारतीय जनता पक्षामध्ये आणलेलं आहे. त्यांना हे पटवलेलं आहे की तुम्ही राष्ट्रीय पक्षात असायला हवं, राष्ट्रीय पक्षातच तुम्हाला भवितव्य आहे. आणि भाजपने आता ठाणे जिल्ह्यावर विशेष लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे. नवी मुंबईमधला गणेश नाईक आणि एकनाथ शिंदेचा संघर्ष आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एकनाथ शिंदे, गणेश नाईक यांचं वाढतं जे वर्चस्व आहे ते एकनाथ शिंदेना मान्य नाही.
गणेश नाईक नवी मुंबई हा आपला बालेकिल्ला मानतात आणि तो आहे त्यांचा. अगदी पूर्वीच्या काळापासून शिवसेनेत होते तेव्हापासून, त्यानंतर राष्ट्रवादीत आले, त्यानंतर आता भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये नवी मुंबईमध्ये एकनाथ शिंदेना फारसा शिरकाव करायला द्यायचा नाही असं गणेश नाईक यांनी ठरवलेलं आहे आणि महेश पाटील या शिंदेंच्या शिलेदाराला त्यांनी फोडलेलं आहे. एवढंच कशाला, अगदी उल्हासनगरमध्ये सुद्धा हा संघर्ष चालू आहे, पण हा संघर्ष तिथे उलटा होतो, कारण तिथे भाजपचे नगरसेवक श्रीकांत शिंदे यांनी वेगळ्या प्रकारे फोडलेले आहेत. श्रीकांत शिंदे यांनी त्यांना थेट शिवसेनेत घेतलेलं नाही, पण तिथे ओम कलानी, पप्पू कलानीचा पुतण्या ओम कलानी याची एक पार्टी आहे, याचा एक गट आहे असं म्हणा. श्रीकांत शिंदेनी अशी चलाकी केली की भाजपचे जे नगरसेवक आहेत, जे शिवसेनेत येऊ इच्छितात, त्यांना सांगितलं तुम्ही थेट शिवसेनेत येऊ नका, तुम्ही ओम कलानीच्या गटामध्ये सामील व्हा, मग पुढचं आपण बघू. ओम कलानी आणि श्रीकांत शिंदे यांची नवी मैत्री उल्हासनगरात चर्चेचा विषय आहे. त्यामुळे एक प्रकारे श्रीकांत शिंदे यांनी उल्हासनगरमध्ये भाजपला गंडा घातला आणि भाजपचे नगरसेवक अप्रत्यक्षपणे फोडलेले आहेत. त्याचाच राग भाजपने मनात ठेवून, म्हणजे रवींद्र चव्हाणांनी मनात ठेवून दीपेश म्हात्रे आणि महेश पाटील यांनी आपल्याकडे खेचलं असं बोललं जात आहे. बदलापूरला हेच झालं. तुम्हाला माहिती आहे, बदलापूरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे जे प्रभावी नेते आहेत ते वामन म्हात्रे आहेत, पण बदलापूरमध्ये किसन कथोरे हे आमदार आहेत. किसन कथोरे यांनी बदलापूरमध्ये स्थानिक पातळीवर शिंदेंच्या शिवसेनेशी युती केली नाही, त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी युती केली आणि आता येणाऱ्या नगरपालिका, नगरपरिषद, पुढच्या महापालिका निवडणुका ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत लढवणार आहेत. किसन कथोरे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, आता भाजपमध्ये आहेत. भारतीय जनता पक्षाचा आमदार शिवसेनेशी युती करत नाही, शिवसेनेच्या वामन म्हात्रेंना डावलून तो अजित पवारांच्या पक्षाशी युती करतो, हे भाजपला झोंबलं नसतं तरच नवल. एकूण हा सगळा ठाणे जिल्ह्यातला संघर्ष आहे. पालघरमध्ये सुद्धा असाच संघर्ष आहे. ठाणे शहरामध्ये संजय केळकर अनेक महिने, अनेक वर्ष शिंदेंच्या बालेकिल्ल्याला धडका मारत आहेत. आता ठाणे शहरामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहोत असं जाहीर केलेलं आहे. आपली ताकद त्यांना तपासायची आहे. त्यातूनच हा सगळा संघर्ष निर्माण झालेला आहे. भाजपने फोडाफोडी सुरू केलेली आहे. म्हणूनच काल शिंदेंच्या कॅबिनेट मंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीवर बहिष्कार टाकलेला आहे. लक्षात घ्या, ही बैठक संपल्यावर कॅबिनेटची शिंदेंचे मंत्री फडणवीस यांना भेटायला गेले. त्यांना फडणवीस यांच्या कानावर आपलं गाऱ्हाणं घालायचं होतं, पण फडणवीस यांनी त्यांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना चार शब्द सुनावले आहेत. फडणवीस त्यांना म्हणाले की तुम्ही आमच्यावर जो आरोप करतायत की तुमचा पक्ष आम्ही फोडतोय, तुमचे कार्यकर्ते आम्ही फोडतोय, तुमचे नेते आम्ही फोडतोय, तुम्ही पण उल्हासनगरात हेच करताय. उल्हासनगराचा मी जो उल्लेख केला की ओम कलानीच्या गटामध्ये हे नगरसेवक गेले, त्यावरच फडणवीस यांनी बोट ठेवलं. याचा अर्थ असा होतो, रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष जे काही करतायत त्याला फडणवीसांचा आशीर्वाद आहे. महाराष्ट्रात जिथे जिथे म्हणून भाजपला फायदा होण्याची शक्यता आहे तिथे तिथे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते उचला, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते उचला, असा छुपा आदेशच जणू फडणवीसांनी दिलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत नगरपालिका निवडणुका, नगरपंचायत निवडणुका, त्यानंतर येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका किंवा महापालिका निवडणुका यामध्ये भाजपचं निर्विवाद वर्चस्व स्थापित झालं पाहिजे, असंच फडणवीसांनी आपल्या स्थानिक नेत्यांना सांगितलेलं आहे. आणि असाच आदेश अमित शहानी फडणवीस आणि त्यांच्या सहकार्यांना दिला आहे, लक्षात घ्या. हे ऑपरेशन लोटस जे आहे ते 2029कडे लक्ष ठेवून करण्यात येत आहे, हे मी मगाशी सांगितलं. 2029ला 100% भाजप करायचा विचार अमित शहानी जाहीरपणे व्यक्त केला आहे, त्याचीच ही तयारी आहे. हळूहळू शिंदे यांच्या शिवसेनेचे पाय कापले जाणार आहेत. शिवसेनेला, शिंदे यांच्या शिवसेनेला पंगू बनवलं जाणार आहे, कमकुवत केलं जाणार आहे, कमजोर केलं जाणार आहे आणि त्यांचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न होणार आहे. तुम्ही विचाराल, एकनाथ शिंदे यांना याची जाणीव नाही का? 100% जाणीव आहे. भाजपा आपल्यावर हल्ला करते हे एकनाथ शिंदेना माहिती आहे, पण सध्या तरी ते भाजपशी उघड संघर्ष घेण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. म्हणून काल मंत्र्यांनी बहिष्कार टाकला, पण शिंदे कॅबिनेट बैठकीला हजर होते. दुसरी गोष्ट ही की शिंदे यांना असं वाटतं की अमित शहा आपल्याला सांभाळून घेतील, अमित शहांशी आपले चांगले संबंध आहेत, पण भारतीय जनता पक्षाचा इतिहास पाहता अमित शहा शिंदे यांना अजिबात सांभाळून घेणार नाहीत. योग्य वेळ आल्यावर मित्राचा गळा कापायचा, मित्राचा विश्वासघात करायचा, हे भाजपचं राजकारण आहे, ही भाजपची परंपरा आहे आणि सगळ्या देशामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे शिंदे यांना वेगळा नियम लागेल असं मला अजिबात वाटत नाही. एक लक्षात घ्या, काल ज्या मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार टाकला त्यांच्या इतरही मागण्या होत्या. त्यांचं म्हणणं असं होतं की दोस्तीत कुस्ती नको, म्हणजे महायुतीमध्ये तरी महायुतीतल्या घटक पक्षात फोडाफोडी नको, कुस्ती नको. पण फडणवीस यांनी ते अजिबात मान्य केलं नाही. आता भाजपने मोठा घाव घालायचं ठरवलेलं आहे आणि महापालिका निवडणुकीपर्यंत मुंबई वगळता बहुतेक ठिकाणी भाजप स्वतंत्रपणे लढणार आहे. दुसरी तक्रार होती या मंत्र्यांची की आम्हाला मंत्रिमंडळातून किंवा अर्थ खात्याकडून वेळेवर निधी उपलब्ध केला जात नाही. अनेक निर्णय परस्पर घेतले जातात. शिंदे यांच्या नगरविकास खात्याचे अनेक निर्णय हे मुख्यमंत्र्यांचं कार्यालय घेतं, तसंच इतर खात्याचेही निर्णय मुख्यमंत्र्यांचं कार्यालय घेतं. त्या निर्णयावर मुख्यमंत्र्यांचा कायम दबाव असतो. दुसरी गोष्ट म्हणजे जो निधी मिळायला पाहिजे तो भाजपच्या मंत्र्यांना अधिक सढळपणे मिळतो आणि आपल्याला मिळत नाही, ही या लोकांची तक्रार होती. फडणवीस यांनी ह्या तक्रारी ऐकून घेतल्या, पण त्याला फारशी भीक घातली नाही. आणि जोपर्यंत नगरपालिका, नगरपंचायत ते महापालिका निवडणुका होत नाहीत तोपर्यंत शिंदे यांच्या मंत्र्यांचं हे गाऱ्हाणं अजिबात ऐकून घेतलं जाणार नाही, हे लक्षात घ्या. शेवटी इतकंच मी म्हणेन की शिंदे काही भाजपचे कायम स्वरूपाचे भागीदार नाहीत. एक वेळ अशी येणार आहे की शिंदे पूर्णपणे कमजोर झाले तर शिंदे यांना भाजप असा पर्याय देईल की तुम्ही तुमचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन करा किंवा तुम्ही तुमची शिवसेना भाजपचा ज्युनियर पार्टनर म्हणून ठेवा, पण आम्हाला डॉमिनेट करण्याचा, आमच्यावर वरचढ करण्याचा ठरण्याचा प्रयत्न करू नका. शिंदे यांची ही अधोगती आहे. शिंदे यांनी अविभक्त शिवसेना फोडली. अमित शाह, मोदी यांनी निवडणूक आयोगाला भरीस घालून शिंदे यांना निशाणी आणि नाव दिलं, पण आता उपयोग संपलेला आहे. आज भाजपचे 132 आमदार आहेत आणि महायुतीचे मिळून 237 आमदार आहेत. शिंदे यांच्यापेक्षा जास्त गरज आपल्याला अजित पवारांची आहे असं भाजपला वाटतं. याचं कारण अजित पवार ही सेक्युलर मतं आणतात. अजित पवार हिंदुत्वाच्या मतांमध्येच वाटेकरी होत नाही. शिंदे कमी झाले तर भाजपकडे सेक्युलर मतं अधिक वळतील असं भाजपच्या नेतृत्वाला वाटतं. अजित पवार आपल्या मतांमध्ये भर घालतात. तुम्ही लक्षात घ्या, भाजपची मतं गेली काही वर्ष सर्वसाधारणपणे 28 ते 30% दरम्यान आहेत, त्यापेक्षा ती वाढत नाहीत. म्हणून भाजपला भागीदारांची गरज वाटते. म्हणजे शिंदेनी काही मतं आणली, अजित पवारांनी काही मतं आणली, असं करून विधानसभा निवडणुकीत महायुतीची मतं 50% आसपास गेलेली आहेत. पण शिंदेंचं अस्तित्व कमी झालं किंवा शिंदेंचा प्रभाव कमी झाला तर भाजपची मतं वाढतील असं गणित आता भाजपचे नेते मांडतायत आणि त्या दृष्टीने त्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात काम करायला सुरुवात केलेली आहे. शिंदे यांच्या दृष्टीने हा धोक्याचा कंदील आहे.
आता नाराजी शिंदेचे मंत्री दाखवत आहेत, पण शिंदेना सुद्धा कधीतरी उघडपणे बोलावं लागेल. काल पत्रकार परिषदेत याबाबत प्रश्न विचारला शिंदेना, तेव्हा शिंदे काही न बोलता निघून गेले. आज शिंदेची ही भूमिका आहे की मी जाहीरपणे भांडणार नाही, पण भाजपचा आक्रमकपणा जसजसा वाढत राहील तसतसं शिंदेना काहीतरी भूमिका घ्यावं लागेल, बोलावं लागेल, किमान अमित शहांशी तरी बोलावं लागेल. पण अलीकडच्या काळात अमित शहानी शिंदे यांना फारशी भीक घातलेली नाही हे स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे शिंदेंची शोकांतिका स्पष्ट आहे. शिंदेंचा बरा काळ सरलेला आहे. आता शिंदेंचे अच्छे दिन नाहीत तर बुरे दिन सुरू झालेले आहेत या महायुतीमध्ये. भाजप जसजसा वाढेल तसतसं शिंदेंचा प्रभाव कमी होणार आहे आणि त्याची कसोटी आता ठाणे जिल्ह्यात लागणार आहेत. म्हणून हा जो संघर्ष सुरू झाला आहे कल्याण डोंबिवलीमध्ये, ठाणे शहरामध्ये, अंबरनाथमध्ये, उल्हासनगरमध्ये, पालघरमध्ये, तो संघर्ष या पुढच्या मोठ्या संघर्षाची नांदी आहे हे लक्षात घ्या. शिंदेंचे पाय कापायला भाजपने सुरुवात केली, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, त्याकडे लक्ष ठेवा. कशा प्रकारे राजकारण रंगतंय शिंदे आणि भाजपमध्ये. शेवटी नको असलेला पार्टनर भाजप फार काळ आपल्यासोबत ठेवत नाही. शिंदेंवरही आज ना उद्या, म्हणजे आता लगेच येईल असं माझं म्हणणं नाही, महापालिका निवडणुका व्हायच्या याच्या आधी होईल असं माझं म्हणणं नाही, पण महापालिका निवडणुकीत शिंदेंचा भाजपला हवा तसा प्रभाव दिसला नाही तर पुढच्या काळात हे होऊ शकतं. आणि 2029ची विधानसभा निवडणूक येईल किंवा लोकसभा निवडणूक येईल तोपर्यंत भाजप एकनाथ शिंदे यांनाच नव्हे तर अजित पवार यांनाही कायमचा रामराम करेल असा माझा अंदाज आहे. मित्रो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. या विषयावर तुमचं मत जरूर कळवा. कॉमेंट्समध्ये जाऊन हे मत लिहा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.